नमस्कार, स्वागत आहे आपलं महाराष्ट्र प्राईममध्ये. आज महाराष्ट्राची धाकटी पंढरी असलेल्या नारायणगडावरती एक बैठक बोलवली होती आणि या बैठकीमधून महाराज जे आहेत, नारायणगडाचे जे महंत आहेत शिवाजी बाबा यांनी एका ट्रस्टींवरती आरोप केलेले आहेत आणि तेच ट्रस्टी आपल्यासोबत आहेत, बळीराम गवते पाटील. काय सांगाल, तुमच्यावरती आज नारायणगडाचे महंत यांनी आरोप केलेले आहेत की तुम्ही नारायणगडावरती पुतळा उभारण्यासाठी लोकांकडनं पैसे गोळा केलेत आणि त्या पैशाचा हिशोब दिलेला नाही.
मुळात हा पुतळा 2014पासून उभा करायचं चाललं होतं आणि हा बळीराम गवते उभा करणार होता, मराठा क्लब पुतळा उभा करणार होता. कालांतराने बराच गॅप पडला, बरेच वर्ष गेले. आमच्या क्लबमध्ये काही लोक नोकरीला असल्यामुळे बाहेरगावी गेले, त्याला वेळ लागला. म्हणून चला म्हणलं आपण काहीतरी पुढाकार घ्यावं, गडावर चांगलं काम होतं. कारण 2014ला तर मी ट्रस्टी नव्हतो, मी ट्रस्टी 2019-20मध्ये झालो. तर चला आपण या गडाचे भक्त म्हणून काहीतरी चांगलं काम होतं म्हणून आम्ही ते मराठा क्लबच्या माध्यमातून पुतळा उभा करायचं ठरवलं. काही लोकांनी नेत्यांनी पैसे दिले. एकूण असे मी तुम्हाला उद्या डिटेल देईल कुणी किती पैसे दिले. 17 लाख रुपये जमा झाले आणि पुतळ्यावाल्याला 36 ते 37 लाख रुपये पोहोचलेत. आणि जेणेकरून जमा झालेल्या पैशापैकी डबल पैसे हे पुतळ्यावाल्याला दिलेत. हा हिशोब मी सगळ्या बाबाला दिलेला आहे. पुतळ्यावाल्याला फोन करून बाबासमोर स्पीकर ऑन करून पुतळा कधीपर्यंत तयार होतो, कधी देतो हे बाबांना मी ऐकवलेलं आहे. तो आज विषय का निघावा हा आमच्या पुढं प्रश्न आहे.
आज जी बैठक बोलवली होती या बैठकीसाठी तुम्ही उपस्थित नव्हते, तुम्हाला बोलवलं होतं या बैठकीत?
बैठक बोलवली, बाबांचा फोन नव्हता किंवा आम्हाला काही अंमली नव्हते, पण आम्ही जाणार होतो. महादेव महाराजाची पुण्यतिथी आहे, ते आमचे गुरु आहेत, आम्ही जाणार होतो. आम्ही तुम्हाला हारण ते पण आणून ठेवले होते, पण सकाळी कीर्तन लवकरच 10ला आसपास कीर्तन संपलं होतं, 11ला कीर्तन चालू होत असतं. तर आम्ही इथून निघायच्या वेळेस आमच्या असं लक्षात आलं की तिथं बाबा बोलत आहेत, बाईट चालू आहेत आणि आमच्यावर आरोप करतात. आम्ही थांबलो, मला आधी काय म्हणतात बघावं, त्यानंतर आपल्या गडावर जाता येईल.
गेल्या बऱ्याच दिवसापासून नारायणगडाची चर्चा आहे, नारायणगड वादाच्या भोवऱ्यात आहे, उत्तराधिकारीची नेमणूक पंचक्रोशीतील लोक असतील त्यांना मान्य नाही, हे अनेक विषय होते, परंतु कुठल्याही ट्रस्टीने पुढे येऊन यावरती आतापर्यंत प्रतिक्रिया दिली
नाही. नारायणगड उगा विनाकारण वाद नको, गडाची बदनामी नको, ह्याच्या हिशोबाने सगळे ट्रस्टी गप आहेत, गप बसतात. विनाकारण वाद नको, ठीक आहे. कुणाला उत्तराधिकारी मान्य आहेत नाहीत हा जनतेचा विषय आहे, त्याच्यावर ट्रस्टीने प्रतिक्रिया घेऊन ते वाढवणं हे आम्हाला संयुक्तिक वाटलं नाही. कारण नारायणगडची बदनामी आम्ही स्वप्नातही विचार करू शकत नाही की नारायणगडचं नाव खराब व्हावं किंवा शिवाजी महाराजाचं नाव खराब व्हावं.
त्यांनी पत्रकार परिषद घेऊन तुमच्यावरती आरोप केलेत. यामध्ये बोलत असताना ते असंही म्हटलेत की नारायणगडाची जमीन विकल्याचा त्यांच्यावर कोणीतरी आरोप केला आहे, परंतु त्यामध्ये ट्रस्टीच आहेत आणि ट्रस्टींनाच हे माहिती आहे ते असं बोलले.
नाही ना, मग आरोप कुणी केला, धर्मादायमध्ये अर्ज आले ते काढता येतील ना, कुणी अर्ज केलेत काय केलेत, त्याचा आरोप आमच्यावर ठेवणं कसं शक्य? उद्या एवढा मोठा नारायणगडचा भक्त परिवार आहे, कुणाला काही गोष्टी तुम्हीच उद्या तुम्हाला काही गोष्टी नाही आवडल्या, तुम्ही काही केलं तरी ते मीच केलं का?
असं नाही होत ना, भक्तांना काही गोष्टी नाही आवडल्या तर ते ते रिॲक्ट करणार ना, मग त्याला जिम्मेदार ट्रस्टी कसे असू शकते?
हे एकंदरीत का होतंय आणि तुमचेच नाव का घेतलं जातं?
तेच आमच्या पुढं प्रश्न पडला की बाबांनी आमचं नाव घेतलं की जेणेकरून सगळा हिशोब पुतळ्याचा बाबाला दिलेला आहे, पुतळा कधी उभा राहणार आहे हे बाबाला सांगितलेलं आहे. ते 22.5 कोटी कामाचा विषय बाबांनीच गुत्तेदार बोलून त्याच्याकडून 3 कोटी ठरवून बाबांनीच त्याला काम दिलेलं आहे. हे सगळे पुरावे आमच्याकडे आहेत, पण आम्हाला गडाची बदनामी नको, गडाचं नाव खराब नको व्हायला म्हणून आम्ही शांत आहोत. आज फक्त बाबा बोलले, बाबांनी जे आरोप केले त्याचं उत्तर देण्यासाठी आम्ही आज फक्त बोलत आहोत, नाही तर आम्हाला बाईट देण्याची किंवा बाबांना विरोध म्हणून बोलण्याची काही इच्छा नाही.
गडावर होत असलेलं जे काम आहे 25 कोटीचं काम, ते तुम्हाला मिळालं नाही यासाठी तुम्ही लोकांना गोळा करतायत, लोकांचे माथे भडकून लोकांना गडाच्या विरोधात बोलायला होतात, असा आरोप तुमच्यावर केला.
हो, पण ते काम कधी झालं? मग 26/11/2024ला ती वर्क ऑर्डर झाली. बाबा ज्या माणसाला म्हणले काम त्यालाच भेटलं, मग तो मुद्दा आज का निघाला? आणि त्याचे माझ्याकडे पुरावे आहेत ना, त्या बैठकीमध्ये काय झालं, कसं ठरलं, बाबा म्हणले की आम्ही हो म्हणलो होत का नाही, त्याचे पुरावे आहेत. पुरावे द्यायचे का नाही त्याच्या पत्रकार परिषदेमध्ये बघू आता ते.
आता एकंदरीत तुमच्यावरती जे आरोप केलेले आहेत, आता या आरोपासंदर्भात तुम्ही बाबांशी काही चर्चा करणार आहात?
100% करणार आहोत की तुम्हाला सगळे हिशोब आम्ही दिलेत, तुम्हाला टेंडरचा विषय माहिती आहे, तर हे आमचे आरोप का झाले आणि कोणाच्या सांगण्यावरून केले? बाबा तर असं करू शकत नाहीत, आम्ही स्वप्नात विचार करू शकत नाहीत की बाबा असं बोलू शकतात. कोणाच तरी सांगण्यावरून नक्कीच हे बाबा बोललेले आहेत.
आज कुठल्याही संस्थांचे जर महंत एखाद्या व्यक्तीवर आरोप करत असतील तर लोकांचा विश्वास जास्त करून महंतावर बसतो आणि महंतांनी तुमच्यावरती आज आरोप केलेत, लोक तुमच्याकडं आरोपी या नजरेने पाहतील, तर त्यांच्यासाठी काय सांगणार तुम्ही, काय सत्य आहे?
नाही, 100% बाबांनी आरोप केलेले आहेत, लोक बाबांच्यावर विश्वास ठेवणार 100% मान्य आहे, पण ती गादी नगद नारायणाची आहे. आज मी असेल कुणीही असेल तिथं नगद प्रसाद भेटतोय लोकांना 100% माहिती आहे. येणारा काळ आणि येणारी वेळ दाखवून देईन की नगद नारायण महाराज काय आहेत आणि त्यांची शक्ती काय आहे. नक्कीच मी जर चुकला असतो तर मला नगद फळ भेटेल आणि जे कोणी चुकीचे असतील त्यांना पण याच्यामध्ये नगदच फळ भेटेल. ही नगद नारायण महाराजाची शक्ती आहे, हे आपल्या सर्वांना परिचित आहे.
नक्कीच हे होते बळीराम गवते पाटील, नारायणगडाचे ट्रस्टी आहेत आणि त्यांच्यावरती नारायणगडाचे महंत शिवाजी बाबा यांनी आरोप केले होते, परंतु त्यांनी हे सगळे आरोप फेटाळून लावलेले आहेत आणि येत्या काळामध्ये ते पत्रकार परिषदेच्या माध्यमातून ह्या सगळ्या विषयाची पोलखोल करणार आहेत. धन्यवाद.